पेक्षा जास्त संख्येने आज प्रश्नमंजुषा या स्पर्धेसाठी आपण उपस्थित राहिलात. त्यामुळे कोण हरेल, कोण जिंकेल यापेक्षा सगळ्यांचं कौतुक आपण अगोदरच करून घेऊ, कारण सगळेच विद्यार्थी टॅलेंट आहेत. आहेत ना? हुशार आहेत ना तुम्ही? हा, मग आपण एक स्पर्धा म्हणून फक्त एक पाच प्रश्न विचारणार आहे मी, त्यातून तुम्हाला मग उत्तरं द्यायची आहे. पहिल्या पाच प्रश्नातून आपण पाच विद्यार्थ्यांची निवड करू, बाकीच्यांना बाद करू. पाच प्रश्न ज्यांनी उत्तर बरोबर दिले आहेत त्यांना पुन्हा तीन प्रश्न विचारले जातील, पुन्हा त्यातून तीन आपण सिलेक्ट करू, नंतर मग दोन विचारले जातील आणि शेवटचा फक्त एकच विनर राहील. मान्य आहे तुम्हाला सर्वांना? तेव्हा असं म्हणायचं नाही, हा तर आठवीला आहे आणि मी तर पहिलीला आहे. हा, ऑब्जेक्शन कुणी घेणार नाही ना? प्रश्नमंजुषा स्पर्धेनंतर आपण आज शुक्रवार असल्यामुळे देवीचा वार जोगवा ठेवलेला आहे, तर प्रत्येक महिलेने काही ना काही पान फुलाची पाकळी काही ना काही थोडंसं आपण दक्षिणा म्हणून आणायचे, घरूनच सुद्धा पैसे आणले तर बरं होईल. महिलांची उपस्थिती अजूनही नाही आहे, फक्त चार महिला इथे उपस्थित आहे, मी धरून पाच, आजी धरून सहा. लवकरात लवकर महिलांनी उपस्थिती द्यायची आहे. चला, आपण प्रश्नमंजुषा स्पर्धेकडे सुरुवात करूया.
सोडला का भाऊ पेपर मग?
स्पर्धेची सुरुवात आपण श्री गणेशापासून करू. म्हणजे मी तुम्हाला श्री गणेशाचा प्रश्न विचारणार आहे, सर्वांनी लक्ष द्यायचंय.
सर बसा घ्या. ना पुढे या ना हो. आणि पुढे घ्या, पुढे घ्या ना हो. अबे तुम्ही.
गणेशाच्या हातात कोणती आयुधे आहेत? प्रश्न पुन्हा ऐकायचा आहे. गणेशाच्या हातात कोणती आयुधे आहेत? पर्याय आहे 1 धनुष्य आणि बाण, 2 पर्याय 2 पाश आणि अंकुश, पर्याय 3 चक्र आणि गदा. ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी माईक जवळ येऊन बोलायचंय.
10 रुपये, 10 रुपये.
श्लोक. हा, ये सुशांत.
श्लोक लगेच खाली हात
हात वरती करू आणि
हात वरती केला होता तू, लगेच पटकन खाली केला.
काही नाही.
चुकला तर मायनस.
ते का विचारायला
पाश आणि अंकुश. Very good. काय वाजवायचे त्याच्यासाठी? सुशांत इकडेच थांब,
ते तिकडच्या कोपऱ्याला बस.
इकडे बस रे.
ह्या बाजूला थांब, इकडे इकडे बसू नको, माझ्या बाजूला येऊन बस.
तिकडे बसतो आता.
छान, पहिल्याच प्रश्नाची सुरुवात छान झाली आहे आपली. गणेशाचा प्रश्न होता आणि त्याने उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. अशीच सोपी प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे.
आता वळूया आपण नवदुर्गा उत्सवाकडे. भारतात एकूण किती शक्तिपीठ आहेत? भारतात एकूण किती शक्तिपीठ आहेत? पर्याय 1 128, पर्याय 2 108, पर्याय 3 52, पर्याय 4 51.
असं बोलू. महाराष्ट्र करणं आमचा कर्नाटक मध्ये जुन जाता.
हिमांशू. 128,
हा.
108.
51,
हा.
आता सर
फक्त तिसरा चान्स आता, कारण चार पर्याय, आपण फक्त तिसरा चान्स देतोय.
108.
नाही, एकदाच फक्त, जास्त चुकला तर पुन्हा सांगेल ना. 22. हा प्रश्न आपण हा प्रश्न बाद झाला आहे, पण कोणाला उत्तर येत होता?
बाद केलेला आहे, बाद बाद.
आपण बोला. 108. कोणी सांगितलं? छान, टाळ्या वाजवा याच्यासाठी.
लोक
आपण 3 चान्स देणार आहेत, कारण पर्याय 4 आहेत म्हणून. हा, आपण जर 4
या असं राहील.
श्लोक रुद्र
चान्स दिले तर कोणता तरी एकदा असणारच आहे मग, त्यामुळे आपण एक 3 चान्स देऊ, नंतर मग कॉमन ठेवतो प्रश्न.
ये रे, ए चिमू, बस बेटा इथं, बस. ये इकडे बस इथं.
वर्षभरात एकूण 3 नवरात्री येतात, तर दुसरी नवरात्र कोणती?
जेवण झालं का सर? जेवण झालं?
शाकंभरी,
पर्याय 1 चैत्र नवरात्र, पर्याय 2 शाकंभरी नवरात्र, पर्याय 3 अश्विन नवरात्र, पर्याय 4 यापैकी एकही नाही.
शाकंभरी,
इथे येऊनच उत्तर बोलायचंय, उत्तर ठेवायचं नाही. अश्विन नवरात्र. व्हेरी गुड, याच्यासाठी टाळ्या वाजवा. इकडे बेटा, इकडे इकडे.
तू थांब तिकडे.
आपल्याला 5 विनर शोधायचे आहेत. हा,
मी घेतलंय का मग?
महाराष्ट्रातील पूर्ण शक्तिपीठ कोणते? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. महाराष्ट्रातील पूर्ण शक्तिपीठ कोणते? पर्याय 1 अंबेजोगाई, पर्याय 2 वैष्णवदेवी, पर्याय 3 महालक्ष्मी देवी, पर्याय 4 सप्तशृंगी देवी.
महालक्ष्मी. 3.5 शक्तिपीठ आहेत आपल्या महाराष्ट्रात.
सप्तशृंगी देवी.
महालक्ष्मी हे अर्ध शक्तिपीठ आहे ना आपलं.
ए, उठू नको ना, उठायचं नाही असं.
अंबेजोगाई. फक्त शेवटचा.
महालक्ष्मी,
बाद झाला ना सर, तर तिसरा सोडला ना.
नाही, आता जर नाही दिलं तर.
महालक्ष्मी.
वैष्णोदेवी.
नो.
मला लक्ष दे.
झाला, बाद झालाय, बाद.
हा प्रश्न बाद केलेला आहे. उत्तर सांगायचंय कुणाला?
बस बेटा.
व्हेरी गुड, छान, बरोबर, हेच उत्तर अपेक्षित होता.
बैठो भैया के पास बैठो ना.
नाही, आता तुमचा चान्स नाही, नंतर सेकंड राऊंड होईल ना तुमचा. काय नाही रे, बघू नका रे इकडे रे, बघितलं तरी ते इकडे बसले, सांगू नका कुणाला.
या पाटील साहेब.
त्रिकूट पर्वतामध्ये कोणत्या देवीचे मंदिर आहे? प्रश्न पुन्हा ऐका, त्रिकूट पर्वतामध्ये कोणत्या देवीचे मंदिर आहे?
आपल्या गावात महाराज विचार आहे ना.
पर्याय 1 सरस्वती देवी, 2 शाकंभरी देवी, 3 रेणुका देवी, 4 वैष्णव देवी.
आपले गाव
इकडे येऊन बोलायचं. सरस्वती देवी.
नाही.
हो, मुलांमध्ये चान्स.
हं.
वैष्णो देवी. चल इकडे. अगदी उत्तर बरोबर दिलंय.
तीन तीन सवाल आहे.
3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त कोणता? 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त कोणता? पर्याय 1 रामनवमी, 2 एकादशी, 3 विजयादशमी, 4 हनुमान जयंती. उत्तर येत असेल तर इकडे येऊन बोलायचंय. सृष्टी, हात वरती केलाय ना तू?
दसरा.
आपण एकदा मुलींना चान्स, एकदा मुलाला. हनुमान जयंती.
अरे
हम्म.
अरे चुकी झालं, उत्तर द्यायचं ना.
ए ए खाली बस.
ए
एकादशी.
हं.
शेवटचा चान्स.
दसरा आहे.
एकादशी. हा प्रश्न आपण बाद करू. कोणाला येत होतं उत्तर?
विजयादशमी. विजयादशमी.
विजयादशमी. बरोबर, भाऊंनी बरोबर उत्तर दिला.
दसरा येतो.
विजयादशमी हे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, जे मी पर्याय वाचले होते त्यापैकी. आता पुढचा प्रश्न घेऊ आपण. रेणुका देवीचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न पुन्हा ऐका, रेणुका देवीचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे?
माहूरगड.
पर्याय 1 नांदेड, 2 नागपूर, पर्याय 3 नाशिक, पर्याय 4 उस्मानाबाद. त्याचं आता नाव धाराशिव झालेलं आहे.
ए खाली बस.
जे उभे राहतील त्यांना प्रश्न विचार,
सर सर तिथं थांबा.
इकडे ज्याने एकदा उत्तर
उत्तर देता येणार नाही.
का सर
दिले त्याला चान्स नाही, इतरांना विचारू आपण नंतर तुम्हाला.
कापूर सर, तुम्ही तिथं बसून.
उस्मानाबाद.
हे बघा, ज्यांनी एकदा उत्तर दिलं त्यांनी थोडी शांती घ्यायची.
हा रुद्र.
ओके, बरोबर आहे उत्तर, अगदी उत्तर बरोबर दिलंय. काय वाजवायचं याच्यासाठी? 4 झाले, आपल्याला फक्त एकच विनर पाहिजे आता.
पोरीच हात चालू करा.
सांगायचे नाही, दिसतंय ना
मुलींमध्ये मुली कमी पडताय.
ते, लगेच आवाज देईल ना.
परवा
दुर्गोत्सव कोणत्या राज्यात मोठ्या भक्तिभावाने साजरी करतात?
सांगा ना.
दुर्गोत्सव कोणत्या राज्यात मोठ्या भक्तिभावाने साजरी करतात? मी अजून पर्याय वाचलेले नाहीयेत. पर्याय 1 आसाम, पर्याय 2 केरळ, पर्याय 3 गोवा, पर्याय 4 पश्चिम बंगाल. चल,
पश्चिम बंगाल.
व्हेरी गुड, उत्तर अगदी छान आलेलं आहे. आपल्याला 5 विनर पाहिजे होते, 5ही विनर आपल्या समोर आहेत. आता बसलेल्यांपैकी थोडस मागे सरकून या तुम्ही. हा, यांना उत्तर नाही आलं की मी तुम्हाला विचारेन. सरका मागे. पुढच्या लाईनीत बसायचंय. 5 विनर पुढच्या लाईनीत बसतील, बाकीच्यांनी मागे सरकायचंय.
पुढे बघायचं.
बाकीच्या विद्यार्थ्यांना जेव्हा यांना येणार नाही ना तेव्हा मी तुम्हाला चान्स देणार आहे. हा, मागे सरक सांगतात नाही. आता तुम्ही बाद झालेले आहात. हा, फक्त 5 पैकी आपल्याला उत्तर अपेक्षित आहे.
ए मागसरक मागसरक.
चला सुरू करूया स्पर्धा. सेकंड राऊंड साठी आपण पुन्हा गणपती बाप्पापासून सुरुवात करू. गणपती अथर्व शीर्षक कोणी लिहिले? गणपती अथर्व शीर्षक कोणी लिहिले? पर्याय 1. ठीक आहे, ठीक आहे. पर्याय 1 का? पर्याय 1 गणक ऋषी, पर्याय 2 नारद मुनी, पर्याय 3 मुद्गल ऋषी. गणक ऋषी, हा बरोबर आहे. गणक ऋषींनी अथर्व शीर्षक लिहिलं होतं. हा, तुम्हाला 3 प्रश्न विचारले जाणार आहे बाजूला. तुम्ही थांबा, यांना विचारू द्या अगोदर. महात्मा गांधी कोण बोललं होतं? हा, असं काही उत्तर द्यायची नाही, आपल्याला माहित नाही ना तर मध्ये बोलायचं नाही. हा, कॉमेंट्स कशावरही करायचं नाही. आणि अशा व्यक्तीचं नाव घेतलं तुम्ही ज्यांना महान म्हटलं जातं, असं पुन्हा करू नको.
काय म्हणे तो?
चला पुढचा प्रश्न.
किती ॲडव्हान्स झाले.
चला, पुढचा प्रश्न घेऊया आपण.
रे तुम्हाला प्रश्न होता ना, काय खर्च नाही ना.
म्हैसूर येथे कोणत्या देवीची पूजा केली जाते? म्हैसूर येथे कोणत्या देवीची पूजा केली जाते? पर्याय 1 महालक्ष्मी देवी, पर्याय 2 महिषासुरमर्दिनी, पर्याय 3 भवानी माता, पर्याय 4 चामुंडेश्वरी.
म्हैसूर येथे कोणत्या देवीची पूजा केली जाते?
ए. अरे, तुम्हाला नाही.
महिषासुरमर्दिनी.
ए, तुम्हाला नाही येणार रे.
भवानी माता.
म्हैसूर येथे
तिसरा चान्स.
म्हैसूर येथे कोणत्या देवीची पूजा केली जाते?
नाही बेटा, तू बस. नाही, बस तू. हा प्रश्न आपण बाद करू. कोणी देते?
हा, तुमच्यात कोणी देतंय का?
तुळजाभवानी. ठीक आहे. एकविरा.
बसा खाली, खाली बसा.
सांगितलंच नाही. हे बघा, पर्याय मी असे दिले होते माहितीसाठी म्हणून ऐकून घ्या. म्हैसूर येथे कोणत्या देवीची पूजा केली जाते? पर्याय 1 महालक्ष्मी देवी, पर्याय 2 महिषासुरमर्दिनी, पर्याय 3 भवानी माता, पर्याय 4 चामुंडेश्वरी देवी. या प्रश्नाचं उत्तर आहे चामुंडेश्वरी देवी. बसा खाली, तुमचा चान्स संपलाय. मी फक्त एक माहितीसाठी हा प्रश्न पुन्हा रिपीट केलेला आहे.
का रे? ए, मागच्या मुलांचं काहीच आहे नाही आता. पुढचे माग सरका सरका मागे तुम्ही.
मागे सरका, फक्त हे 4 मुलं बोलतील, तुम्हाला नंतर चान्स मिळणार बेटा. तुम्हाला जर प्रश्नमंजुषा खरोखर आवडत असेल ना, तर तुम्ही बाल संस्कार वर्गाला नक्की येत जा. दर रविवारी मी जेव्हा जेव्हा बाल संस्कार वर्ग घेते तेव्हा तेव्हा मी प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम घेत असते. मला उत्सुकता आहे की माझ्या साईनगरमधील सगळ्या विद्यार्थ्यांनी तिथे यावं आणि या स्पर्धेत सहभागी व्हावं. यामुळे काय होणार आहे, तुमच्यामध्ये ज्ञान तर तुम्ही खूप हुशार आहात, पण तुमच्या ज्ञानात अजून भर पडेल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही वाटतंय मला की स्पर्धक खूप अगदी म्हणजे उत्सुक आहेत, पण आपण वेळेच्या अभावी आज प्रश्न कमी घेतलेले आहेत. हा ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. आपल्याला तीन पर्याय, तीन स्पर्धक हवे आहेत.
मोबाईल आणला नाही रे, मोबाईल खराब झाला.
चतुर्शृंगी देवीचे मंदिर कोठे आहे? चतुर्शृंगी देवीचे मंदिर कोठे आहे? पर्याय 1 कोल्हापूर, पर्याय 2 पुणे, पर्याय 3 सोलापूर.
हा.
सोलापूर.
मम्मीचा.
कोल्हापूर. तिसरा चान्स. तुमच्या दोन पैकी गप्पा बसा. बरोबर, उत्तर अगदी बरोबर आहे. चतुर्शृंगी देवीचं मंदिर पुण्याला आहे. आता आपल्याला एकच स्पर्धक पाहिजे. तुमच्या तिघांमधून आम्ही एक निवडणार आहोत. तुळजाभवानी मातेचे मंदिर कोठे आहे? तुळजाभवानी मातेचे मंदिर कोठे आहे? पर्याय 1 सोलापूर, पर्याय 2 सातारा, पर्याय 3 माहूरगड.
सोलापूर जिल्हा.
व्हेरी गुड. ह्या तिघांसाठी टाळ्या वाजवायच्या. आता तुम्ही दोघांनी मागे होऊन जा.
कुठे कोणत्या जिल्ह्यात आहे असं पाहिजे.
चल बेटा समोर या. तुमच्यासाठी दोन प्रश्न.
1 ते 30 पर्यंत.
टाइम बघा बरं, दोन घ्यायचे का एकच घ्यायचा? लास्ट टाइम बघा किती झालाय.
9:30 झाले.
9:30 झाले.
9:40.
यानंतर आपल्याला जोगं घ्यायचं आहे. आज जोगासाठी महिलांची उपस्थिती होत नाहीये अजून पण. सुट्टे सापडत नाहीत का काय घरी अजून?
तयाऱ्या करायला होती मग.
महिलांची संख्या उलट आज जास्त पाहिजे होती. उखाणे स्पर्धा आहे, जोगो आहे, आजचा दिवस खास महिलांसाठीच होता. ठीक आहे, वाट बघू आपण. दोन क्वेश्चन घ्यायचे सर, दोन घ्यायचे. दोन मधून नंतर आपण एक ठरू. हा, चला पुढचा प्रश्न. ह्या राऊंडसाठी सुद्धा आपण गणपती बाप्पापासून सुरुवात करू.
या लवकर पटापट.
आणि 40च्या पुढे.
हा, काही येऊ नको मग, तिकडेच थांब.
प्रश्न हिंदीतून घेते मी, चालेल ना? हिंदी में बोल रही मैं अभी, चलेगा क्या? गणेश जी के ससुर का क्या नाम था? गणेश जी के ससुर का क्या नाम था? ऑप्शन है A Shiv, B Prajapati Vishwakarma, C Narayan, D Brahma.
Prajapati Vishwakarma.
मोठ्या मुलांचं पाहिजे का सगळं माहिती मला देवा.
Vishwaroop Vishwaguru Brahma.
नाही नाही, देवांचं देवांचं सगळं माहिती पण लहान मुलांचं मोठ्या मुलांचं बी पाहिजे.
Prajapati Vishwakarma, बरोबर. चला आता तुमच्या दोघांमधून एक पाहिजे आम्हाला.
हा, तू घेतला नाही बा. काय बोल.
दुर्गा का मतलब क्या होता है? दुर्गा का मतलब क्या होता है? ऑप्शन 1 जीवन के दुख हटाने वाली, जीवन के दुख हटाने वाली. 2 ज्ञान देने वाली. 3 जीवन में हरियाली लाने वाली. जीवन के दुख हटाने वाली. बरोबर, उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, याच्यासाठी पण टाळ्या वाजवायचा आहे कारण तो थर्ड राऊंड पर्यंत पोहोचलेला होता. चला दोघांनी समोर यायचं आहे. दोघांमधून आपण एकच प्रश्न विचारणार आहे. ज्याने पटकन हात वरती केला, ज्याचं उत्तर बरोबर असेल तो आजचा विनर असेल. आता जरा आपण गणपती बाप्पा आणि दुर्गा माता जरा बाजूला ठेवू. हा, चालेल ना? लास्ट क्वेश्चन आहे.
तुम्ही आपले ऑक्टोबर पर्यंत काय चाललं इथं?
शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणत्या काळात केली? सॉरी, कोणाच्या काळात केली? शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? ऑप्शन 1 आदिलशहा, ऑप्शन 2 जयसिंह, ऑप्शन 3 औरंगजेब, ऑप्शन 4 यापैकी नाही.
पुढे.
हा, उत्तर अगदी बरोबर आहे, औरंगजेब. आजचा विनर आहे ईशान धनंजय चव्हाण. याच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहे. चला, आपण यापुढची स्पर्धा.